आणि आता काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. Latur च्या किनगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक कोटी ऐंशी लाख रुपये घेऊन जाणाऱ्या जीपला लुटल्याची घटना घडली आहे. नांदेड येथून रोकड घेऊन निघालेली ही जीप कोपरा पुलाजवळ लुटण्यात आली. रात्री दहाच्या सुमारास सहा जणांनी रस्ता अडवून रोकड लंपास केली आहे. नांदेडच्या प्रवीणभाई पटेल यांची रोकड सुरतच्या व्यापाऱ्याला देण्यासाठी जात असल्यामुळे तेव्हाच ही घटना घडल्याचं तक्रारदार किरीटभाई पटेल यांनी सांगितलंय. दरम्यान अधिक माहिती देण्याचे पोलीस आणि फिर्यादी टाळत असल्याचं दिसून येत आहे.
Latur जिल्ह्यातल्या किनगाव पोलीस स्टेशनमध्ये गाडीतून एक कोटी ऐंशी लाख रुपये या रुपयावर दरोडा घातल्याची तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. हे एक कोटी ऐंशी लाख रुपये घेऊन नांदेडहून निघालेली ही बोलेरो आपण जे जर आपण बघत असाल तर ही जी गाडी आहे बोलेरो कंपनीची गाडी किनगाव पोलीस स्टेशनमध्ये आज आहे आणि किनगाव पोलीस स्टेशनमध्ये या गाडीमधून जाणारे एक कोटी ऐंशी लाख रुपये नांदेडहून ही गाडी निघाली असता अहमदपूर किनगाव मार्गे जात असताना किनगावच्या जवळ असलेल्या कोपरा या गावाजवळ या गाडीत गाडीचा पाठलाग करत असलेल्या सहा जणांनी गाडीवर दरोडा घातल्याची तक्रार किनगाव पोलीस स्टेशनमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. चालकाच्या फिर्यादीवरून सहा जणांनी या गाडीला रस्त्यात उभं केलं आणि त्या गाडीमध्ये असलेले एक कोटी ऐंशी लाख रुपये लंपास केले. किरीटभाई पटेल यांनी ही तक्रार दाखल केलेली आहे. नांदेडच्या प्रवीणभाई पटेल यांच्या केपी एंटरप्राइजेसमधून पैसे घेऊन नांदेडहून ते सुरतसाठी निघाले होते. दरम्यान अहमदपूर अंबेजोगाई या मार्गाने जात असताना अहमदपूरच्या पुढे कोपऱ्याजवळ ही घटना घडलेली आहे आणि या घटनेच्या संदर्भानं किनगाव पोलीस किंवा Latur पोलीस माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगानं गोपनीयता पाळली जात असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. फिर्यादी असलेले किरीटभाई पटेल हे सुद्धा किनगावातच आहेत आणि या प्रकरणामध्ये तपासासाठी ते मदत करतायत, मात्र त्यांनी सुद्धा माध्यमांशी बोलण्यासाठी नकार दिलेला आहे. Visharan Mohgaonkar, N D T V Marathi, Latur.